नमस्ते सर्वांना, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. इथे मी चणे घेतलेले आहे आणि चणे मी छान असे भिजवून घेतलेले. आता मी कुकरला शिजत टाकते आणि शिजवून घेते. चण्याची छान अशी भाजी बनवायची आहे. इथे मी भाजीसाठी वाटण तयार केलं आहे. थोडंसं खोबरं घेतलं आहे. इथे कोथिंबीर, आलं, लसूण, मिरच्या आणि एक छोटासा कांदा घेतला आहे आणि हे मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. मसाला मी बारीक वाटून घेतलेला आहे आणि चणे पण छान असे शिजलेले आहे. तर चला आता भाजी बनवायची सुरुवात. इथे मी कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं आहे आणि तेल पण गरम झालेलं आहे. थोडेसे मी जिरे टाकते आणि इथे मी कांदा घेतला आहे, कांदा चिरून टाकते. कांदा छान असा परतून घ्यायचा. थोडासा कढीपत्ता टाकते. कांदा छान परतलेला आहे. इथे टोमॅटो टाकते मी. टोमॅटो असे मी जाडच कट केलेले आहेत, बारीक नाही केले. टोमॅटो पण छान असे परतून घेतले. आता इथे टाकते मी लाल तिखट, एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला आणि छान असं परतून घ्यायचं. इथे वाटण टाकते. तेलामध्ये छान परतायचं, म्हणजे चव पण भाजीला छान लागते. वाटण छान असं परतून झालेलं आहे. तर आता इथे मी हे चणे टाकते. थोडंसं भाजीमध्ये पाणी ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे चपातीसोबत खायला छान लागतं. आणि इथे मी वाटणाचं पाणी घेतले, ते घालूया. आणखीन थोडं पाणी टाकते. चवीपुरतं मीठ टाकायचं. भाजी इथे 10 मिनटं छान अशी शिजून द्यायची आणि इथे मी झाकण ठेवते. तर चला नंतर आपण बघूया.
चण्याची भाजी छान अशी तयार झाली. सोबत चपाती आणि दही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा.